नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करत आहे लेखक शंकररावखरात लिखित कादंबरी गावचा टिनोपाल गुरुजी, प्रकरण तिसरे. सडकेवरच्या एसटीच्या नाक्यावर शिक्षिका मथुरा घारे उतरली. तिच्या तोंडावर धुळीचा पट्टा चढला होता. ती खाली उतरत्या उतरल्या तिने अंगावरची धूळ झाडली. हात रुमालानं तोंड पुसलं. हातात बॅग घेऊन ती गावच्या वाटेला लागली. दुपारची शाळा भरत होती. सगळे शिक्षक हेडमास्तर सिद्धेश्वराच्या ऑफिसात बसले होते. तोच ही मथुराबाई एकाएकी सरळ ऑफिसातच शिरली. मथुराबाईचा सगळा थाट वेगळाच होता. तिच्या अंगावर आसमानी रंगाचं नायलॉनचं कोरं करकरीत पातळ होतं. तिची गौर कांती त्यात खुलून दिसत होती. उन्हातून चालून आल्यानं तिच्या गोऱ्या गालावर डाळिंबी लाली चढली होती. ऑफिसात तिनं पाऊल टाकताच डोळ्यांचा गॉगल काढून हातात घेतला आणि तिच्या काळ्या भोर डोळ्यांतल्या रेखीव काजळातील धार उठून दिसू लागली. एकाएकी ही उभार छातीची, भरल्या जवानीची रूपसुंदरा हेडमास्तरांच्या ऑफिसात पिवळी नागिन आपला फणा काढून डुलावी तशी मोठ्या डौलात उभी राहिली. आपल्याच ऑफिसात ही एकाएकी झकपक बाई बघून सिद्धेश्वर हेडमास्तर जरा चपापलेच. त्यांनी पुढच्या टेबलावरची टोपी चटकन डोईला घातली. त्यांना वाटलं वरची कोणीतरी भागाधिकारी ADEI तर ही बाई नाही ना? पण कावळे गुरुजी वस्ताद माणूस ना, त्यानं अशा काही पाखरांचं गाणं जोखलं होतं. तो मोठ्या रुबाबात त्या बाईला म्हणाला, या बसा. असं बोलून त्यानं तिला विचारलं, आपण कोण, आपलं काय काम आहे? कावळे गुरुजींच्या या आदमीच्या गोड बोलानं तिला जरा बरं वाटलं. तिच्या तोंडावर स्मित हास्याची कळी उमलली. तिच्या गालावरचा गुलाब अधिकच फुलला. तिच्या ओठांच्या लालसर पाकळ्या उघडल्या. मी मथुरा घारे, शिक्षिका. माझ्या गावात बदली झाली आहे. तिचे तोंडचे हे साखर खडे ऐकताच कावळे गुरूंच्या जिभेवर गोड पाणी उठलं. त्याला हर्ष झाला. त्याने एकदम जवळच बसल्या बैले गुरूंच्या हातावर टाळी मारली. तोच हेडमास्तरांच्या चेहऱ्यावर पण हसरा भाव उठला आणि ते कावळ्याला बोलले, गुरुजी, पण तुम्हाला चेकळायला काय झालं? तोच कावळे गुरुजी कसा म्हणतो, गुरुजी आपल्या शाळेला आता सौभाग्य आलंय. तोच मथुराबाई म्हणते, अहो पण मी सौभाग्यवती नाही.
पण तुम्ही एवढ्या सुंदर असताना. या बोलानं मथुराबाई जरा गप्प झाल्या. त्यांच्या चेहऱ्यावर गंभीर छटा उमटल्या. त्यांचे डोळे पाण्यानं भरले आणि त्यांच्या कंठातून ओले शब्द बाहेर पडले. माझे पती मला ऐन तारुण्यात सोडून गेलेत. लागलीच तिने डोळ्यांना पदर लावला. सगळ्या ऑफिसमध्ये गंभीर वातावरण पसरलं. मग जरा मायावी हलक्या शब्दात मथुराबाईंची समजूत काढत कावळे गुरुजींनी तिला साथ दिला, आधार दिला. बाई, या गावात तुम्ही स्वतःला मुळीच एकट्या समजू नका. आम्ही एवढे शिक्षक असून तुम्ही कशाला कुणाची चिंता करता? त्या धीराच्या शब्दावर मथुराबाईंनी स्वतःला सावरले. तशी मी काही काळजी करीत नाही. त्यात मला आता एकटीला राहायची सवय झाली आहे खरं. पण कावळे त्यावर पटकन कसा म्हणतो, बाई, तुम्ही आमच्या गावात तरी एकट्यानं राहण्याची सवय एकदम सोडा. आमचं गाव एवढं चांगलं आहे की इथं कोण कुणाला एकटं सोडत नाही. सगळे एकमेकांच्या जीवाभावाला होतात. नाही, मी आपलं सहज म्हटलं. मथुराबाई, तसं तुम्ही काही वाटून घेऊ नका. नडल्या अडल्या वेळी आम्ही तुमच्या मदतीला धावून येऊ. कावळे गुरुजींच्या या धीराच्या बोलण्यानं तिला एकदम आधार वाटला. आपल्या उरावरची शीळ खाली उतरल्या ग तिला हलकं हलकं वाटू लागलं. तिच्या गालावरच्या लाल कळ्या पुन्हा उमलू लागल्या. मग ते आपल्या पर्समधील छोटासा हातरुमाल काढून तोंडावरची धूळ पुसत कशी म्हणते, काय हो, या गावच्या सडकेला फार धूळ दिसते. हो, खरं आहे, ती सगळ्या अंगावर उडते खरं. अहो, पण तिनं रूपाचं बेरूप होतं ना. अगदी खरं, या गावची धूळ रंगाचा बेरंग करते खरं. या मथुरेबाईला पाहून कावळे मात्र रंगात आला होता खरं. त्याच्या खुलत्या बोलानं बैले गुरुजी झुलला व त्याच्या हातावर त्यानं टाळी पण मारली. त्यात मथुराबाई आपल्या प्रवासाचा अनुभव सांगत होत्या. का हो, तुमचं गाव एकदम लांब अडवळणे आहे. खरं आहे, वाटलं तर तुम्ही त्याला तालुक्यातलं अंदमान म्हणा. गावचा रस्ता पण किती खास खळग्यांचा आहे. माणसाची हाडं एसटीतून येताना ढिली होतात. हे खरं, पण बाई, आपली ढिली झालेली हाडं आता हळूहळू नीट बसतील. तसं या गावचं पाणीच आहे. हो, मला बाई तुमच्या गावचं पाणी गोड वाटलं. म्हणजे? तो तर आमच्या गावच्या पाण्याचा गुणच आहे. कुणालाही या गावचं पाणी गोडच लागतं. त्यात बैले गुरुजी कावळ्याच्या कानाजवळ कसा म्हणतो, त्यात तुम्ही या गावाला आल्यानं गावच्या पाण्यात आता साखरच पडली म्हणा ना. मथुराबाईच्या कानावर हे साखरेचे शब्द पडताच तिच्या ओठावरचं डाळिंब फुटलं. हसण्याच्या नादात तिच्या ओठाच्या पाकळ्या उमलल्या. इश, हे काय, असं ती सहज म्हणते. तिनं पाणी मागितलं. चटकन कावळे उठले. जवळच्या डेऱ्यातलं ग्लासभर पाणी दिलं. ती शांतपणे थंडगार पाणी प्याली. तोच कावळे म्हणतो, इथल्या पाण्यानं सगळेच थंड होतात, वरचे खालचे सगळे साहेब. आतापर्यंत गप्प बसल्या हेडमास्टरांनी मध्येच विचारले, तुमची लांब बदली का झाली? काय करता गुरुजी, आलिया भोगासी असावे सादर, असं म्हणून ती सरळ त्यांना म्हटली, खात्याच्या अधिकाऱ्यांचा माझ्यावर रोष आहे. म्हणजे? असं उद्गार काढून हेडमास्तर चपापलाच. तो कडक टिनोपालमधला कावळे कसा म्हणतो, ह्यांच्यासारख्या बाई पाहिल्यावर कुणाकुणाचा रोष होणारच, हा माणूस धर्म आहे. मथुराबाईला कावळ्याच्या शब्दांचा खोल अर्थ एकदम पटला. हो, तेच खरं आहे, म्हणून आम्हाला ही बदलीची शिक्षा, असं म्हणताच तिच्या डोळ्यांतून अश्रू भरले. तिने आपला नाजूक हातरुमाल डोळ्यांना लावला. मथुराबाई शांत झाल्यावर हेडमास्तर आणि शिक्षकांची ओळख करून देताना स्वतःबद्दलच म्हटले, मी शाळेचा हेडमास्तर, माझं नाव सिद्धेश्वर. लागलीच तिनं त्यांना हात जोडले. वाघमाऱ्यांची ओळख करून दिल्यावर त्याला तिनं दोन्ही हात जोडले. मग कावळ्याची ओळख करून देते म्हटले, हे कावळे गुरुजी, यांच्याकडे विविध विधायक कार्यक्रमांचं काम असतं. असं म्हणताच मूळच्याच देखण्या रुबाबदार कडक टिनोपालमधल्या कावळ्यानं झटकन बाईशी शेकहँड करण्यासाठी हात पुढे केला. मग काय विचारता, कावळ्याच्या हृदयात फुलबाजांच्या ठिणग्या उडाल्या. त्याच्या नसा नसातलं रक्त गरम झालं. शेवटी बैले गुरुजींची ओळख करून दिली आणि बैल्यानं पण शेकहँडसाठी सरळ हात पुढे केला, पण बाईनं त्याला हात जोडले. तोच ऑफिसात सगळा हशा झाला. तेवढ्यात शाळेची घंटा झाली. बाहेर हुंदडत असलेली मुलं आपापल्या वर्गात गेली. काही मुलं औत्सुक्यानं मथुराबाईकडे डोकावून बघत होते. त्यांच्यावर हेडमास्तर खेकसत होते. काय रे, इथं काय तमाशा आहे, चला वर्गात. हेडमास्तर मग सगळ्या शिक्षकांना बोलले, तुम्ही चला आपापल्या वर्गात. आणि मग मथुराबाईकडे तोंड करून म्हणाले, तुम्ही थोडा वेळ इथं विश्रांती घ्या. तोच बैले गुरुजी कसा म्हणतो, गुरुजी त्यांना चहा तरी द्या.
चहाच्या या बोलण्यावरून कावळ्यालाही एक आयडिया सुचली व तो हेडमास्तरांना सरळ म्हणाला, गुरुजी मग सर्वासाठी चहा करूया? हो, काही हरकत नाही, पण वर्ग तरी चालू करा. गुरुजी आज पहिला तास बंदच करा. आपल्या शाळेला शिक्षिकेचे पाय लागले, आपल्या शाळेचं आणि सगळ्यांचंच भाग्य उजळलं. अहो पण गुरुजी, तुमचा पण कायम आमच्या आडवा येतो, असं म्हणत तो पुढं सरळ बोलला. गुरुजी, आपल्या शाळेच्या इतिहासात आजचा आनंदाचा दिवस आहे हे जाणून पहिला एकच काय 2 तास बंद ठेवा. अहो बैले गुरुजी, आपल्या शाळेचे या ना त्यानिमित्तानं नेहमीच सगळे तास बंद असतात, पण गुरुजी तुमचा पण तेवढा आडवा आणू नका. मग कावळ्यानं मध्येच तोंड घातलं. गुरुजी, बैले गुरुजीचा बोल एकदम बरोबर आहे. हा आजचा आनंदाचा क्षण. आज गावात भाग्यच चालत आले आहे. आपल्याबद्दलचे हे कौतुकाचं बोलणं ऐकून मथुराबाई सहज पुटपुटली, इश, हे काय भलतंच? अहो हे भलतंच नाही, आम्ही खरं बोलतो. मग एक तिथं 2 तास बंद ठेवायला काय हरकत आहे? आधीच उल्हास, त्यात फाल्गुन मास. मग सगळ्या शिक्षकांनी चहाचा बेत उचलून धरला. पहिले 2 तास बंद केले. मुलं वर्गाबाहेर उधळतच गेली. स्टोव भरभरू लागला. चहाचं भांडं स्टोववर ठेवलं. मथुराबाई गावच्या शाळेत आल्या खऱ्या, पण त्यांचा राहण्याचा प्रश्न काय या विचारानं त्यांचा चेहरा गंभीर झाला. या चिंतेनं तिनं मध्येच हेडमास्तरांना विचारलं, गुरुजी आता माझ्या राहण्याची सोय काय? या बोलानं हेडमास्तरांच्या चेहऱ्यावर अनेक प्रश्न उभे राहिले. बाईच्या राहण्याचा प्रश्न मोठा होता खरा. हेडमास्तर गप्प झाले. ते आपली टोपी काढून डोकं खाजवू लागले. या प्रश्नानं बाकी शिक्षकही गप्प झाले. कावळे गुरुजी मात्र कावळ्यासारखा मथुराबाईला निहाळत होता. मध्येच हेड गुरुजींनी कावळ्याला विचारलं, काय हो गुरुजी, बाईंच्या राहण्याचं काय करायचं? हा प्रश्न खरा आहे, पण तो आपण सोडवला पाहिजे. सोडवायला काही हरकत नाही. मग हेडमास्टरांचा प्रश्न, ठीक आहे, त्यांना दुसरी सोयीस्कर जागा मिळेपर्यंत माझ्याच घरी त्यांची राहण्याची सोय करतो. तोच वाघमारे गुरुजी पटकन बोलले, अहो ही गोष्ट बरी दिसणार नाही. हेही खरंच. हेडमास्तरांची त्याला पुष्टी मिळाली. तोच बैले गुरुजी कसा म्हणतो, कावळे गुरुजींच्या इथं तुम्हाला नको असेल तर मी माझ्या घरी राहण्याची सोय करतो.
अहो ते काय आणि तुम्ही काय एकच झालं असं हेडमास्तर म्हणताच कावळे कसा म्हणतो, अहो बाई तर आपल्या गावाला प्रथम पाहुण्याच की. हो ते खरंच. मग आम्ही पाहुण्यांची 4 दिवस सोय केली तर त्याला काय हरकत आहे? त्याला काही हरकत नाही. हेडमास्तर, उलट आपल्या पाहुण्याचा आपण स्वागत सत्कार करणं आपलं कर्तव्य आहे. कावळ्याचं समर्थन, हो अगदी बरोबर. पण गावचे सरपंच काय म्हणतील? हेडमास्तरांचा हा प्रश्न ऐकून कावळ्यानं उलट सवाल केला, ते काय म्हणणार आहेत? ते म्हणतील तुम्ही मला अगोदर का विचारलं नाही? अहो ही काय तमाशातल्या बाईची राहण्याची सोय करायची नाही, आपल्या एका सहकारी शिक्षिका पाहुणीची सोय करायची आहे. कावळ्याचे तापलेले शब्द ऐकून हेडमास्तर जरा वरमलेच. तुम्ही म्हणता त्यात काही खोटं नाही, पण हे पहा तुमचा पण आडवा आला बघा. बोला, तुमचा पण काय म्हणतो ते कळू द्या तरी. पण आपल्याला सरपंच विचारणारच, त्यांना आपण काय सांगायचं? ते म्हणतील तुम्ही ही गोष्ट लपवून का ठेवलीत? गुरुजी, आपण काय या बाईंना पळवून आणले थोडंच, तेव्हा त्यांना लपवून ठेवण्याचा प्रश्न कुठे निर्माण होतो? या गावाला शाळा मास्तरी म्हणून आल्यात, त्या आल्याची बोंब सगळ्या गावात उठणारच की. हे खरं, पण तुमचा पण म्हणजे प्रथम सरपंचाला विचार आहेच ना? हो, म्हणजे ते गावचे सरपंच आहेत यांचा. तोच कावळे जरा खवळलाच. अहो गुरुजी, ही काय गावची जत्रा आहे वई, तेव्हा पालखीची पूजा करायचा त्यांचा पहिला मान. असं कडक शब्दात बोलून कावळे पुन्हा स्पष्ट म्हणाले, हे पहा, त्या शिक्षिका आहेत, त्यांची खरी सोय आपण केली पाहिजे, ते आपलं कर्तव्यच आहे. ठीक आहे, त्याला माझी काही हरकत नाही, पण तुमचं कर्तव्य तुम्ही नीट बजावा. गुरुजी, त्याची तुम्ही काही काळजी करू नका. बाईंची गैरसोय झाल्याची काय तक्रार आली तर मला बोला. पहा गुरुजी, बाई या गावात नवीन आहेत, त्यांची काही गैरसोय करू नका. त्यांची काही गैरसोय होणार नाही हे तुम्हाला लिहून देऊ का? अच्छा अच्छा, तसं काही नाही. गुरुजी, तुमचा पण मध्ये आणू नका. ठीक आहे. असं म्हणून हेडमास्तर मथुराबाईला म्हणाले, बाई, हे गुरुजी काही दिवस तुमची राहण्याची सोय करतील, मग तुमची तुम्ही पुढे सोय करून घ्या. आपला पहिला प्रश्न सुटला म्हणून बाई खुश झाल्या. त्यांचा चेहरा खुलला. त्यांनी आपला होकार मान हलवून दिला. मला कबूल.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.